बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण थंबनेल पाहितलं आणि आपण टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासात आता राज्यातील या भागात दिसत आहे जोरदार पावसाची या ठिकाणी शक्यता. सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण इथं प्रश्न उद्भवतो की येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता आणि या भागात येत्या बहात्तर तासात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता, मग या भागात माझ्या जिल्ह्याचा म्हणजे आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्या सर्वांना आवडेल त्या ठिकाणी जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि मला माहीत नाही की आपण सबस्क्राईब करायचं का विसरतात, म्हणून मित्रांनो हात जोडून विनंती करतो की सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणकोणत्या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता आणि या भागामध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का? येत्या बहात्तर तासात आमच्या जिल्ह्यात कशा पद्धतीनं कोसळू शकतो पाऊस, हा प्रश्न उपस्थित केलाय मराठवाड्यातील, विदर्भातील, खानदेशातील व पश्चिम महाराष्ट्रातील त्या कास्तकार बांधवांनी की जिथं आणखीन पेरण्यासुद्धा झालेल्या नाहीत. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. बघा मित्रांनो, आता उत्तर प्रदेशवरती कमी दाबाचं क्षेत्र हे विस्थापित होत असल्यामुळे आपल्याला येत्या बहात्तर तासामध्ये बऱ्यापैकी पाऊस हा राज्यामध्ये कोसळताना दिसणार आहे. जर आपण बघितलं तर खास करून कोकणातील सातही जिल्हे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सातही जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. खास करून उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार केला तर नाशिक, त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार इथं पाऊस वाढू शकतो आणि पूर्व विदर्भ व उत्तर उत्तर पूर्व विदर्भातील जिल्हे ज्याच्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये येत्या बहात्तर तासात हलका ते मध्यम पाऊस कोसळताना दिसू शकतो. राहता राहिला प्रश्न इतर जिल्ह्यांचा तर अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर आणि बीड. धाराशिव, लातूर, बीड इथं पावसाची शक्यता अत्यंत कमी आहे, परंतु जे पाच उर्वरित जिल्हे आणि विदर्भातील शिल्लक जिल्हे इथं मात्र हलका पाऊस होऊ शकतो. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर इथंसुद्धा आपल्या आणि कोल्हापूर इथंसुद्धा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. सोलापूरमध्ये पाऊस हा थोडा कमी राहू शकतो. परंतु अठ्ठावीस तारखेनंतर एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात निर्माण होत आहे. यामुळे मात्र आपल्याला अठ्ठावीस तारखेच्या संध्याकाळपासून संपूर्ण राज्यात सर्वदूर जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसू शकतो. म्हणजे ही पावसाची उघडीप नाही आहे, पावसाचा खंड पण नाही आहे, अधूनमधून स्थानिक परिस्थितीनुसार पाऊस कोसळताना दिसू शकतो, पण खऱ्या अर्थानं पाऊस अठ्ठावीस जूनपासून सुरू होणार. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शन लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ माझी शेती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. खूप खूप आभार.